ही ही.
हे दुखते इथे.
हां हां हां. हां.
असं केल्यावर,
हं, दुखते.
असं केल्यावर
दुखते. हां.
आवाज येते का कटकट असं?
नाही.
असं पाय वर उचला.
हं.
नाही नाही, सरळ वरती उचला, असं उचला, लावा ताकद, उचला वर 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 उचला.
हं. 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 हं.
हां ठीक आहे. दोन्ही गुडघे वाकवा, छातीला लावा.
हं. हां हां हां.
असं केल्यावर कंबर दुखते?
दुखते दुखते दुखते.
ठीक. असं केल्यावर
हं, दुखते.
असं ठीक आहे.
दुखते.
उठून बसा, एकदा अंगावर झोपून उठा, पाय खाली सोडा, दोन्ही हात असे मागे ठेवा, जरा पुढे वाकवा, एक पाय वरती करा. नाही असं सरळ करा, गुडघा सरळ करा.
हं.
असं केल्यावर दुखतंय का?
नाही.
नाही. हा उचला.
हां.
कंबर दुखती का असं केल्यावर?
दुखते.
हा दुखते. इथे उभा राहा, समोर वाकवा, पुढे वाकवा, वाकवा, खाली वाकवा. असं केल्यावर दुखतंय का?
हं.
असं केल्यावर असं
हं, दुखतंय. हां, नाही.
असं नाही ना, समोर वाकल्यावर दुखतोय.
हं.
ठीक आहे, बसा.
हं.
नमस्कार मित्रांनो, आज बाळे येथे जय हनुमान तरुण मंडलद्वारे आयोजित केलेला शिबिर आहे. फिजिओथेरपी तपासणीच्या मोफत शिबिर ठेवण्यात आला असून ह्या शिबिरामध्ये खूप चांगला पेशंटचा प्रतिसाद भेटत आहे. पण मला हे बघून खूप म्हणजे वाईट आणि विचित्र वाटत आहे की तरुण वयाची मुली मुलांमध्ये पण खूप प्रकारचे आजार दिसून येत आहेत, जसं की मायग्रेन, नेक पेन, स्पॉन्डिलोसिस असे प्रकारचे आजार सध्या कम्प्युटरच्या जास्त यूज, मोबाईल्सच्या जास्त यूजमध्ये खूप वाढलेले आहेत. त्या तर त्या पेशंटला आम्ही व्यवस्थित तपासणी करून मार्गदर्शन देत आहे. त्याचप्रमाणे बरेच रुग्णांमध्ये व्हिटॅमिनची डेफिशियन्सी आणि कॅल्शियमची डेफिशियन्सी पण दिसून येत आहे. त्यामुळे कमी वयातसुद्धा वेगवेगळे आजार मणक्यांचे, सांध्यांचे उद्भवत आहेत. त्या सर्व पेशंटची आम्ही आज मोफत तपासणी करत आहे आणि त्याचबरोबर त्यांना पुढील उपचारमध्ये वीस टक्के सवलत देण्यात आली आहे. तर ज्यांना पण मणक्यांच्या, सांध्यांचा आजार असेल, मायग्रेनचा त्रास असेल, कंबरदुखी, गुडघेदुखी असे कुठलेही प्रकारचे त्रास असेल तर त्यांनी या शिबिराचा लाभ घेऊ शकतात. आणि ज्या रुग्ण ह्या शिबिरामध्ये येऊ शकले नाही त्यांनी पुढे पण आमचे दवाखान्यामध्ये भेट देऊन तपासणी करून त्या उपचार, आमचे जे उपचार आहे त्यामध्ये कुठलीही गोळीचा वापर आम्ही करत करत नाही. कुठल्याही प्रकारची पेन किलर औषध ज्याच्या साईड इफेक्ट असेल असला कुठलाही उपचार आमच्याकडे नसते. आमच्याकडे फक्त physiotherapy, osteopathy, medical chiropractic, Ayurveda ह्या सर्व ट्रीटमेंटचं कॉम्बिनेशन करून आम्ही विना गोळी, विना औषध रुग्णांना बरं करतो आणि विना ऑपरेशन. जे मणक्यांचे आजार आहे, स्पेशली स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम, त्याची माझी क्लिनिकमध्ये आणि माझी स्पेशियालिटी आहे. तर ज्यांना पण ह्या प्रकारचा आजार असेल त्यांनी क्लिनिकला पण भेट देऊ शकतात. आणि मी नीता गवळी मॅडम यांची खूप खूप आभारी आहे की त्यांनी ह्या शिबिराचे आयोजन केलं, कारण खूप गरजू रुग्ण आहे त्यां ज्यांना अजून पण व्यवस्थित योग्य फिजिओथेरपी भेटलेली नाही किंवा योग्य मार्गदर्शन वेळेवर भेटलेलं नाही. त्यामुळे त्यांचा आजार तीन वर्ष, दहा वर्ष जुना झालेला आहे आणि अजूनही त्यांनी गोळी औषधवर निर्भर आहेत आणि ते खाऊन खाऊन आत्ता त्यांना सिव्हिअर हायपर ॲसिडिटीचा त्रास निर्माण झालेला आहे. म्हणजे एका आजारातून त्यांना दुसरा आजार निर्माण व्हायला लागला आहे. तर ह्या सर्वापासून जर तुम्हाला वाचव स्वतःला वाचवायचं असेल तर तुम्ही आमच्या क्लिनिकला भेट द्या. सिव्हिल हॉस्पिटलच्या पाठीमागे Healing Hands Physiotherapy Centre, तिथे तुम्ही कॉल करून येऊ शकता. Nine five six double one seven one triple eight नंबरवर अपॉइंटमेंट घेऊन या आणि तुमची तपासणी करून घ्या, तुमचा उपचार करून घ्या. धन्यवाद.